रात्रीची वेळ होती. दिल्लीच्या रस्त्यावर थंडीची झुळूक वाहत होती. एका तरुणीच्या मनात भविष्याचे सुंदर स्वप्न होते, शिक्षण पूर्ण करून कुटुंबाला आनंद देण्याचं. पण त्या रात्री नियतीनं तिचं आयुष्य एका भयानक, अमानवी वळणावर आणलं. एक अशी घटना जी फक्त तिच्या आयुष्याचा अंत नव्हे, तर संपूर्ण देशाच्या अंतःकरणाला हादरा देणारी ठरली. ही आहे निर्भयाची कथा, एका मुलीच्या धैर्याची, वेदनेची आणि न्यायासाठीच्या लढ्याची कहाणी. त्या दिवशी पॅरामेडिकलची विद्यार्थिनी असलेली निर्भया आणि तिचा इंजिनियर मित्र दिल्लीतल्या साकेतमधील मॉलमधून लाईफ ऑफ पाय सिनेमा पाहून परतत होते. डिसेंबरच्या महिन्यात दिल्लीत खूप थंडी पडते आणि अंधारही लवकर पडतो. काळ्या कुट्ट काळोखाला आणि बोचऱ्या थंडीला चिरफाडत रस्त्यांनी भरधाव धावणाऱ्या गाड्या वगळता रस्त्याला कुणीच नव्हतं. निर्भया आणि तिच्या मित्राला द्वारकाला पोचायचं होतं. आजूबाजूला कोणतीही वाहनं दिसत नव्हती. वाहनाची वाट पाहत पाहत ते एका बसजवळ पोचले. बसजवळ विचारणा केली असता ती बस द्वारकाला जाणार आहे असे त्यांना सांगण्यात आले. दोघेही द्वारकाला जाणाऱ्या त्या बसमध्ये मुनारिकाहून चढले. तेव्हा रात्रीचे नऊ वाजले होते. बसमध्ये आधीपासूनच चालकासह सहा जण होते. ते देखील बसमधनं प्रवास करणारे प्रवासी असावे असे त्या चौघांना वाटले. बसचा प्रवास सुरू झाल्यावरती त्या सहा जणांनी निर्भयासोबत छेडछाड करायला सुरुवात केली. अगोदर बसच्या खिडक्या बंद केल्या गेल्या. त्यामुळे त्या दोघांना संशय आला. निर्भयानं पोलिसांना फोन करण्यासाठी प्रयत्न केला तेव्हा त्या नराधमांनी तिचा फोन हिसकावून घेतला. त्यावेळी तिच्या मित्रानं हे काय सुरू आहे असे बोलू लागला. मात्र त्यांनी त्याला बेदम मारहाण केली आणि त्यात तो बेशुद्ध पडला. त्यानंतर या सहा जणांनी बसमध्येच निर्भयावरती बलात्कार केला. केवळ बलात्कार करून थांबले नाहीत तर तिला अमानुष मारहाण देखील केली आणि तिला मारहाण केली, गंभीररित्या जखमी केलं. त्यातल्या एकानं गंजलेली लोखंडी रॉड निर्भयाच्या गुप्तांगामध्ये घुसवली. या कृत्यामुळे निर्भयाच्या शरीरातील आतडी बाहेर आली. शरीरातील अमाप आणि तीव्र जखमांनी मृत्यूशी झुंजणारी निर्भया रक्तानं माखली. त्यानंतर त्यांनी निर्भयासह तिच्या मित्राला नग्न केलं आणि वसंत विहार जवळच्या चालत्या बसमधून रस्त्यावर फेकून दिलं. ज्यावेळी त्या नराधमांनी दोघांनाही बसमधून बाहेर फेकलं त्यावेळी बसने चिरडून टाकण्याचाही त्यांना प्रयत्न केला. निर्भया रक्ताच्या थारोळ्यात रस्त्याच्या बाजूला निपचित पडली होती, तर तिचा मित्र प्राणांतिक आक्रोशानं मदतीची याचना करत विव्हाळत होता.
रस्त्याच्या बाजूला ते पडलेले असताना येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे मदतीची याचना करत होते. मात्र वीस पंचवीस मिनिटं कुणीच थांबलं नाही. रात्री दहा वाजून बावीस मिनिटांनी अज्ञात व्यक्तीनं पोलीस ठाण्यात फोन केला. त्यानंतर पुढच्या चार मिनिटात पोलीस घटनास्थळी होते. रात्री दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी निर्भया आणि तिच्या मित्राला सफदरजंग हॉस्पिटलमध्ये दाखल केलं गेलं. दुसऱ्या दिवशी ही घटना भारतभर पसरली. निर्भयासोबत झालेल्या घटनेनं प्रत्येकाच्या तळपायाची आग मस्तकात जात होती. आरोपींना अटक करण्याची मागणी तीव्र होऊ लागली. फेसबुक, ट्विटरवरून प्रत्येकजण व्यक्त होऊ लागला, राग व्यक्त करू लागला. अठरा डिसेंबरला देशाच्या संसदेतही याचे पडसाद उमटले. निर्भयाच्या बलात्काऱ्यांना मृत्यूदंड देण्याची खासदारांनी मागणी केली. तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी तसं आश्वासनही दिलं. दरम्यान निर्भयाच्या गुन्हेगारांना पकडण्याची मागणी जोर धरत होती आणि देशभरातील आवाज आणखी वाढत होता. देशभर ठिकठिकाणी आंदोलनं, मोर्चे झाले. परिणामी आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांवरील दबाव वाढत गेला. याचा परिणाम तपासाच्या गतीतही झाला. आठवड्याभरातच दिल्ली पोलिसांनी या कृत्यातील सर्व आरोपींच्या मुसक्या आवळल्या. सतरा डिसेंबर रोजी मुख्य आरोपी असलेला बसचा चालक रामसिंहसह तिघांना अटक करण्यात आली. त्यानंतर एकवीस आणि बावीस डिसेंबर रोजी इतर तीन आरोपींच्या मुसक्या आवळल्या गेल्या. यामध्ये चालकाचा भाऊ मुकेश सिंह, जिम इन्स्ट्रक्टर विनय शर्मा, फळ विक्रेता पवन गुप्ता, बस हेल्पर अक्षय कुमार सिंह आणि एक अल्पवयीन वय वर्ष सतरा असलेला आरोपींचा समावेश होता. म्हणजेच बावीस डिसेंबरपर्यंत सर्व आरोपी पोलिसांच्या ताब्यात होते. दुसरीकडे निर्भया मृत्यूशी झुंज देत होती. निर्भयाची स्थिती नाजूक होत होती. तिला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. मात्र निर्भयाची प्रकृती आणखी खालावत जात असल्यानं तिला सिंगापूरमधील माउंट एलिझाबेथ हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. सिंगापूरमध्येच उपचारादरम्यान एकोणतीस डिसेंबर रोजी निर्भयानं अखेरचा श्वास घेतला. त्याच दिवशी निर्भयाचा मृतदेह भारतात आणण्यात आला. निर्भयाच्या मृत्यूनंतर देशभरातील लोकांचा संताप आणखी वाढला. आंदोलनांनी आणखी आक्रमक रूप धारण केलं आणि आरोपींच्या शिक्षेसाठीची मागणी आणखी तीव्र झाली आणि सुरू झाला पोलीस तपास, कोर्ट कचेऱ्या आणि सुनावण्यांचा फेरा. तीन जानेवारी दोन हजार तेरा रोजी दिल्ली पोलिसांनी निर्भया बलात्कार प्रकरणी पहिलं आरोपपत्र दाखल केलं. यात अल्पवयीन आरोपीला वगळता इतर पाच जणांवरती हत्या, सामूहिक बलात्कार, हत्येचा प्रयत्न, अपहरण, दरोडा इत्यादी आरोप ठेवण्यात आले. तर तेहतीस लोकांना साक्षीदार बनवलं. या प्रकरणी वेगवान सुनावणीच्या मागणीची दखल घेत फास्ट ट्रॅक कोर्टाची स्थापना करण्यात आली आणि सतरा जानेवारी दोन हजार तेरा रोजी आरोपपत्रातील पाचही आरोपींवरील आरोप निश्चित करण्यात आले.
याच दरम्यान तेवीस जानेवारी दोन हजार तेराच्या रोजी न्यायमूर्ती जे एस वर्मा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीनं सहाशे एकतीस पानांचा अहवाल सादर केला. जवळपास तीस दिवसात निर्भया प्रकरणाचा अभ्यास करून वर्मा समितीनं अहवाल तयार केला होता. वर्मा समितीने बलात्कार आणि हत्या यासाठी वीस वर्षांची आणि सामूहिक बलात्कारासाठी जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्याची शिफारस केली. तसेच समितीनं फौजदारी कायद्यात विविध सुधारणा सुचवल्या होत्या. या शिफारशी लवकरात लवकर अंमलात आणण्याचं आश्वासन तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी दिलं होतं. दुसरीकडे पाच मार्च दोन हजार तेरापासून नियमित सुनावणी सुरू झाली. खटला कोर्टात सुरू असतानाच सहा नराधमांपैकी राम सिंहने अकरा मार्च दोन हजार तेरा रोजी तुरुंगातच आत्महत्या केली, तर तेरा डिसेंबर दोन हजार तेरा रोजी ट्रायल कोर्टानं इतर चार आरोपींना फाशीची शिक्षा दिली. पुढे दिल्ली हायकोर्टानं तेरा मार्च दोन हजार चौदा रोजी तर पाच मे दोन हजार सतरा रोजी सुप्रीम कोर्टानं चारही नराधमांची फाशीची शिक्षा कायम ठेवली. यातील अल्पवयीन आरोपीला एकतीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी जुवेनाईल जस्टिस बोर्डानं दोषी ठरवलं आणि तीन वर्षासाठी बालसुधारगृहात रवानगी केली. पुढे अठरा डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी दिल्ली हायकोर्टानं अल्पवयीन आरोपीच्या मुक्ततेविरुद्ध केलेल्या याचिकेवर सुनावणी करण्यास नकार दिला आणि या अल्पवयीन आरोपीला तीन वर्षाच्या शिक्षेनंतर एन जी ओच्या देखरेखीखाली ठेवण्याचे आदेश दिले. या प्रकरणातील चार आरोपींना वीस मार्च दोन हजार वीस रोजी पहाटे साडेपाच वाजता फासावर लटकवण्यात आलं. दिल्लीच्या तिहार तुरुंगात त्यांना फाशी देण्यात आली. दोन हजार बारा साली डिसेंबर महिन्यात दिल्लीत घडलेल्या निर्भया प्रकरणात दोषी सिद्ध झालेल्या मुकेश सिंग, पवन गुप्ता, विनय शर्मा आणि अक्षय ठाकूर यांना फाशी देण्यात आली. त्यामुळे अखेर सात वर्ष तीन महिने आणि चार दिवसानंतर निर्भयाला न्याय मिळाल्याची भावना तिच्या आईनं व्यक्त केली होती. निर्भयाची आई आशा देवी यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं होतं, आमची मुलगी आता आमच्यात नाही आणि ती कधीच परतणार नाही. आमच्या मुलींसाठी आम्ही ही लढाई सुरू केली होती, ती अशीच सुरू राहील. मी माझ्या मुलीच्या फोटोला मिठी मारली आणि तुला न्याय मिळाला. या प्रकरणात सहा दोषी होते, त्यापैकी रामसिंह हा मुख्य आरोपी होता. मात्र दोन हजार तेरामध्ये तिहार जेलमध्ये रामसिंहचा मृतदेह आढळला होता. रामसिंहनं गळफास घेतल्याचं पोलिसांचं म्हणणं होतं, मात्र त्याची हत्या करण्यात आल्याचं बचाव पक्षाचे वकील आणि रामसिंहच्या कुटुंबियांचं म्हणणं होतं. या घटनेतील सहावा दोषी घटनेच्या वेळी सतरा वर्षाचा असल्यानं त्याच्यावर अल्पवयीन म्हणून खटला चालवण्यात आला.
या अल्पवयीन आरोपीवरती एकतीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी आरोप सिद्ध झाले आणि त्याला तीन वर्षांसाठी सुधारगृहात पाठवण्यात आलं. भारतीय कायद्यानुसार एखाद्या अल्पवयीन गुन्हेगाराला दिली जाणारी ही सर्वाधिक शिक्षा आहे. हा अल्पवयीन गुन्हेगार उत्तर प्रदेशातील एका गावाचा रहिवासी आहे. वयाच्या अकराव्या वर्षी तो दिल्लीत गेला होता. निर्भया आता आपल्यात नाही, पण तिचा लढा, तिचं धैर्य आणि तिचं नाव आजही लाखो लोकांच्या मनात जिवंत आहे. तिने दिलेलं शेवटचं वाक्य, मी जगू इच्छिते, आरोपींना शिक्षा व्हावी, हे फक्त तिचं नाही तर प्रत्येक पीडितेचं स्वप्न आहे. पण न्याय फक्त शिक्षा देऊनच पूर्ण होत नाही. तो तेव्हा पूर्ण होतो जेव्हा अशा घटना पुन्हा घडत नाहीत. आपण रस्त्यावर, बसमध्ये, कामाच्या ठिकाणी, घरात कुठेही असलो तरी स्त्रिया सुरक्षित असणं हा आपला मूलभूत हक्क आहे. निर्भयाची कहाणी आपल्याला शिकवते की शांत बसणं म्हणजे अन्यायाला पाठिंबा देणं. आवाज उठवा, मदत करा, चुकीला थांबवा. कारण एक निर्भया गेली, पण देशाला अजूनही हजारो निर्भयांची गरज आहे. स्त्रीला सुरक्षित वातावरण देणं ही फक्त सरकारची जबाबदारी नाही, ती आपल्या प्रत्येकाची आहे. तुमच्या आसपास कुठेही अन्याय, छेडछाड, हिंसा दिसली तर शांत राहू नका, कारण तुमचं मौनच गुन्हेगारांना धाडस देतं. आज आपण आवाज उठवला तर उद्या एखादी निर्भया वाचू शकते. स्त्रीचा सन्मान, संरक्षण आणि स्वातंत्र्य हेच खऱ्या अर्थानं आधुनिक आणि संवेदनशील समाजाचं लक्षण आहे. जर तुम्हाला वाटतं की स्त्रियांचं सुरक्षित भविष्य ही आपल्या देशाची खरी गरज आहे, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. तुमच्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबाला, समाजाला हा संदेश द्या की आपण मिळूनच अन्याय थांबवू शकतो. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून आपल्या या आवाजाला आणखी ताकद द्या, कारण उद्या सुरक्षित व्हावं तर आज आपण उभं राहायला.